नमस्कार, मी Rupali Bhosle म्हणजेच तुमची लाडकी संजना.
नमस्कार, मी Shivani Mundhekar म्हणजेच तुमची लाडकी रमा.
सो आम्ही आज असा छान तयार झालेलो आहोत, छान नऊवारी, तुम्ही आमचा पूर्ण गेटअप बघालच. तर आपण का तयार झालो शिवानी?
गणेशोत्सवासाठी आमचा परफॉर्मन्स झाला आता 22 जणी एकत्र डान्स करत होतो आम्ही.
सो कधी आहे हा सोहळा?
1 सप्टेंबरला संध्याकाळी 7 वाजता.
आणि काय खास आहे?
काय खास आहे, बाप्पाच्या गोष्टी ऐकायला मिळतील तुम्हाला.
अगं येस.
बाप्पाच्या गोष्टीचा खजिना.
सो गणेशोत्सव 2024 येत्या 1 सप्टेंबरला संध्याकाळी 7 वाजता बघायला विसरू नका, फक्त आपल्या
लाडक्या स्टार प्रवाहावर.
शिवानी. आपण हा गेम खेळायचा आहे. सो आता बघ, असा एक टप्पा करून इथे गेला की त्यांनी ती चिठ्ठी उचलायची आणि जसं आपण डमशराज खेळतो तशा पद्धतीने. ठीक आहे, करूया?
ओके.
वा, ह्याला नाही मारायचं, ह्यात टाकायचंय. वा वा, शाबाश. काय माळ? हा हा, काय पण हे काय म्हणजे काय?
गाणं आहे.
अच्छा, बोलायचं बोलू नकोस.
हा,
हा, म्हणजे गाणं आहे, म्हणजे सिनेमाचं गाणं आहे की फक्त बाप्पाचं गाणं आहे? कोणाचं? बाप्पाचं गाणं आहे. ओके. हा, माळ मोती, चिक्क मोत्याची माळ. ओके, अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल गाज.
त्याची माळ जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल गावता ग. एवढंच. नाही, मी दिसायला लागलं तर असं केलं. नमस्कार बाप्पा. मोरया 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 सगळी नावं घेऊ का? एकदंत गणपती बाप्पा.
बाप्पाची नावं घे.
एकदंत, विघ्नेश्वर, विनायक, गजराज, गजराज, गणपती, गणराया, गजानन.
गजानन, गजानना, गजानन, गजानन, गजाननावरून गाणं आहे. ओके.
हा हा
गजानना गजानना, अरे आमचंच गाणं होतं. गजानना गजानना श्री,
हा हा
गजानना श्री गणराया, आधी बंधू आलं.
हा
गजानना श्री गणराया, आदी वंदू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया मोरया, गजानना श्री गणराया
गजानना श्री गणराया, आदी वंदू तुझ मोरया.
तुझ मोरया.
अरे ते चालू परत.
सनईचा सूर कसा वाऱ्याने वळला, ढगांचा ढोल घुमू लागला,
ढगांचा ढोल बिजलीचा ताशा ताशा कडकड कडाडला.
पाऊस फुलांचा आला आला आला. ओके.
गणराज आला.
हे काय आहे हे? हा. ओके.
एक पहिलं एकदंत. एक एक काय?
तेच आहे.
एकदंताय वक्रतुंड.
हा, संस्कृत वर्ड आहे.
काय? ऐल.
एक म्हणतो.
मला माहिती आहे एकला काय म्हणतात संस्कृतमध्ये. प्रथम, प्रथम तुला वंदितो.
या वर्षीचा खरं स्पेशल आहे की एकदा बाप्पा त्याच्या हक्काच्या घरात विराजमान असणार आहे, त्यामुळे खरंच स्पेशल आहे. 5 दिवस खूप धमाल मस्ती असणार आहे, त्यामुळे मी वाट बघतेय, आतुरतेने वाट बघतेय त्याच्या आगमनाची. सो आणि तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही मोस्ट वेलकम्ड माझे असे गेस्ट आहात, घरचाच गणपती असल्यासारखा तुम्ही पहिल्या दिवसापासून माझ्यासोबत असता. सो तुम्हाला कळेलच काय धमाल मस्ती आपण करणार आहोत ते.
यावर्षी माझ्यासाठी स्पेशल आहे कारण मला खूप वर्षांपासून मुंबईतला गणपती बघायचा होता आणि पुण्यातला सुद्धा. सो मी यावर्षी असं ठरवलं की मला सुट्टी असेलच, म्हणजे आहे सुट्टी, तेव्हा मी जाऊन तो गणपती बघणार आहे. म्हणजे गणपती बसताना आणि विसर्जन सुद्धा बघणार आहे आवर्जून मुंबईतलं.
की, अजून तसा काही विचार केलेला नाहीये, कारण मला असं वाटतं की बाप्पाकडे न मागताच बाप्पा इतकं भरभरून देत असतो. कारण आपण जे म्हणतो ना देवाक काळजी, तशी त्याला कायमच काळजी असते आणि तो बघत असतो. त्याला माहीत असतं काय कोणत्या वेळी काय द्यायचंय आणि किती द्यायचंय, कधी द्यायचंय. त्यामुळे त्याच्याकडे मागण्यापेक्षा मला असं वाटतं की त्याला माहिती आहेत, मनातल्या गोष्टी माहिती आहेत. आणि मी तर बाप्पाशी अगदीच गप्पा मारते, गाडीतल्या बाप्पाशी भांडते, जे काही वेंट आउट करायचं ते बाप्पाकडे करत असते. त्यामुळे त्याला माहिती आहे काय हवंय ते, काय मी बोलणार आहे त्याच्याशी.
मी खूप एनर्जी मागेन त्याच्याकडे. मला खूप काम करण्याची आणि छान प्रसन्न राहण्याची ताकद दे आणि खूप पॉझिटिव्ह विचार दे आणि तसेच पॉझिटिव्ह विचार आत्ता आपल्या देशातल्या सगळ्या लोकांना दे या जगातल्या, कारण आजूबाजूला आत्ता जे काही घडतंय त्यासाठी लोकांना चांगली बुद्धी येणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ही खरंच एक प्रकारची विकृती आहे मला असं वाटतं. त्यामुळे जे काही घडतंय ते प्लीज बाप्पा तू थांबव, तुझ्या कृपेने सगळं छान होऊ दे आणि सगळेजण छान सुखात जगू दे तुझ्या जगात.